नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अद्वैत सोफ्यावरती झोपलेला असतो. इकडे कला देखील तिचं डिझायनिंगचं काम पूर्ण करून ती देखील तिच्या रूममध्ये निवांत झोपलेली असते. इतक्यात राहुलने कलाच्या खिडकीमधून उडी टाकलेली असते आणि तो चोर पावलांनी कलाच्या रूममध्ये एंट्री त्याने केलेली असते आणि सर्व गोष्टीचा अंदाज घेतो की अद्वैत झोपलाय की नाही किंवा कला देखील पूर्णपणे झोपली की नाही. या गोष्टीचा अंदाज घेतल्यानंतर तो कलाने बनवलेले जे काही डिझाईन्स असतात त्या सर्व डिझाईन्स तो चोरत असतो आणि डिझाईन सर्व चोरल्यानंतर त्याच्या हाताला कलाने जे काही डिझाईन ती सबमिट करणार असते आजच्या स्पर्धेसाठी खूप महत्त्वाच्या डिझाईन्स कलाने रात्र रात्रभर जागून तिने बनवलेल्या असतात आणि ह्या डिझाईन्स राहुलने चोरून श्रीनाथ ज्वेलर्स यांच्याकडे तो देऊन विकून स्वतःचं नाव तो पुढे करणार असतो, असं त्याचं प्लॅनिंग असतं. त्यासाठी त्याने कलाच्या रूममध्ये येऊन तिने बनवलेल्या सर्व डिझाईन्स त्याने चोरलेल्या असतात, कारण तीच डिझाईन खूप महत्त्वाची असते आणि चोरून तो तिथून निघून गेलेला असतो. त्यानंतर सकाळ होते आणि कला झोपेतून उठलेली असते. त्याचबरोबर ती इकडे तिकडे पाहू लागते की माझ्या डिझाईन्स कुठे आहेत. तिला समजतं की काल रात्री मी जी डिझाईन बनवली होती ती सध्या इथे नाही आहेत. हे पाहिल्यानंतर ती खूप पॅनिक होते आणि आईला हाक मारते, आई आई आई. आई तिथे येते आणि म्हणते, अगं काल रात्री जी मी डिझाईन बनवली होती ना ती डिझाईनच नाही आहे, मला आज सबमिट करायची आहे. त्यानंतर कलाला खूप वाईट वाटत असतं. ती पाहते तर काय, अद्वैत देखील सोफ्यावरती निवांत झोपलेला असतो. तिला खूप काळजी वाटत असते, आज तर डिझाईन सबमिट करायची आहे आणि माझ्याकडे ती डिझाईन पेपरच नाही आहे. त्यामुळे तिने अकांड तांडव केलेला असतो. अद्वैतला येऊन उठवते. अद्वैत म्हणतो, अगं झोपू दे ना 5 मिनटं. त्यानंतर घरातले सगळे तिथे येतात आणि सगळ्यांना समजतं की कलाने बनवलेले डिझाईन चोरीला गेले आहेत आणि घरामध्ये नाही आहेत. त्यानंतर सगळे शोधाशोध करू लागतात. संगीता देखील काजलला बोलवते. त्यानंतर दिनकर येतो, रॅकेट देखील तिथे असतो आणि पूर्ण घरामध्ये कलाचे डिझायनिंगचे पेपर जे असतात ते शोधण्याचं काम सुरू होतं. आपल्याला पाहायला मिळत आहे ते डिझायनिंगचे पेपर तर ऑलरेडी राहुल इथून चोरून घेऊन गेलेला असतो, परंतु यांना कोणालाही त्या गोष्टीची कल्पना नसते. अद्वैत म्हणतो, अगं इथेच कुठेतरी असतील त्या डिझाईन, शोध ना. त्यानंतर कला म्हणते, अरे नाही येत त्या डिझाईन इथं. सगळीकडे त्यांनी शोधल्यानंतर त्यांना डिझाईन सापडत नाहीत. अद्वैत म्हणतो, तू पॅनिक होऊ नको, आता पुन्हा ही डिझाईन बनवायला घे. कला म्हणते, कसं पॉसिबल आहे, आता 1-2 तासामध्ये माझं ही डिझाईन सबमिट करायचे आहे, ते शक्य नाही आहे. इतक्यात अद्वैतच्या मोबाईलवरती एक मेसेज येतो आणि त्यामध्ये असं असतं की श्रीनाथ ज्वेलर यांनी सोहळ्यामधील जे काही स्पर्धा असते त्या स्पर्धेमध्ये सर्वप्रथम डिझाईन त्यांची सबमिट करून त्यांनी मान पटकवलेला असतो. असं मेसेज अद्वैतच्या फोनवरती आल्यानंतर कलाला देखील खूप वाईट वाटतं. कला ते डिझाईन पाहते आणि म्हणते, ही डिझाईन तर मी बनवली होती काल रात्री, माझी ही डिझाईन चोरीला गेली, अगं आई कसं शक्य आहे. कला खूप रडकुंडी आलेली असते. हे सर्व ऐकून काजलला देखील धक्का बसलेला असतो की कलासोबत नक्की हे काय होत आहे.
अद्वैतला देखील वाईट वाटतं की हिने खूप रात्र रात्रभर जागून जे डिझाईन बनवली होती ती ॲक्च्युली चोरी गेलेली असते. आणि कलाला देखील खूप वाईट वाटतं की ही डिझाईन मी बनवून देखील चोरीला गेली, असं कसं शक्य आहे. कला म्हणते हे सगळं तुझ्यामुळेच होतं आहे. चांदेकरलाच ती ब्लेम करत असते आणि आईला म्हणते की अगं आई, चांदेकरला इथून जायला सांगतो, त्याच्यामुळेच हे सगळं होतं आहे. तो जर इथे आला नसता तर मी शांतपणे डिझाईन कंप्लीट केल्या असत्या आणि ही डिझाईन पण चोरी गेली नसती. प्लीज तू इथून जा.